नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या एकोणसत्तराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आजपासून आपण भगवद्गीतेतील दहावा अध्याय म्हणजेच विभूती योग हा समजून घ्यायला सुरुवात करणार आहोत. सृष्टीतील सगळ्याच गोष्टींचे गुणधर्म असतात. या गुणांमुळे त्या गोष्टी मनोरंजक किंवा युनिक वाटतात. आपल्याला हे गुणधर्म बघायला एक वेगळा दृष्टिकोन लागतो. म्हणजे नेमके काय करावे लागेल? आजच्या भागात या प्रश्नाचे उत्तर शोधूया. श्री भगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की माझ्या दैवी शिकवणी पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र आहेस म्हणून तुझ्या कल्याणासाठी मी तुला हे ज्ञान परत सांगेन. मागच्या अध्यायात म्हणजे राजविद्या राजगुह्य योग या अध्यायात श्रीकृष्ण Arjun ला राजगुह्य किंवा the sovereign secret सांगतात. आपण देखील या गुपित ज्ञानाचा शोध घेतला. आपण पार पाडत असलेले कर्म हे आपल्या जीवनावर आणि जीवनानंतरच्या प्रवासावर परिणाम करतात हे आता आपण जाणून घेतले. तसेच आपण करत असलेल्या कृती या कुठला हेतू साध्य करण्याकरता नसून या क्रिया, या ॲक्शन्स आपण श्रीकृष्णांसाठी करत आहोत असा जर मनात विचार आणला तर त्या क्रिया आपण जास्त चांगल्या पद्धतीने पार पाडू शकू. बघता बघता आता भगवद्गीतेतील अर्धे अध्याय म्हणजे नऊ अध्याय हे आपण समजून घेतले. तुम्हाला स्वतःला तुमच्यात काही फरक जाणवला असेल. मनाला त्रास देणाऱ्या गोष्टी कदाचित आता तितक्या वाईट वाटत नसतील. रोजच्या गोष्टींची चिंता कदाचित कमी झाली असेल. आपल्या मनावर आणि मनातील भावनांवर आता जरा आपण ताबा ठेवायला शिकलो असू. छोटे बदलच मोठा परिणाम करतात. आपण असे म्हणू शकतो की आता आपले प्रमोशन झाले आहे. शाळेत आपण लहान वर्गात एखादी संकल्पना शिकतो. गणिताच्या वर्गात ॲडिशन आणि सबट्रॅक्शन शिकतो. त्याची भरपूर प्रॅक्टिस झाली की आपण म्हणतो की आता कितीही मोठे आकडे आले तरी मला हे ॲडिशन आणि सबट्रॅक्शन नक्कीच जमेल.
मग नवीन पुढच्या वर्गात गेलो की गणिताच्या तासाला शिक्षक मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, फ्रॅक्शन्स असे काही विषय शिकवतात. आधीचं ज्ञान हे भक्कम असल्यामुळे आपण अजून नवीन काही शिकू शकतो. तसेच गीतेतील आधीच्या काही अध्यायातील ज्ञान आता आपल्याला बऱ्यापैकी समजले आहे. आता या दहाव्या अध्यायातून काहीतरी नवीन शिकूया. विभूती योग या अध्यायात आपण श्रीकृष्णांच्या विभूतींबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. विभूती म्हणजे भगवंतांच्या भव्य रूपाचे काही विशेषण किंवा ॲडजेक्टिव्स. विभूती या शब्दाचा अर्थ म्हणजे शक्तिशाली. एखादी अशी जागा जिथून सगळी शक्ती निर्माण होते, अ सोर्स ऑफ पॉवर. भगवान श्रीकृष्ण हे परमात्मा आहेत. नवव्या अध्यायातून आपल्याला एक राजगुह्य किंवा the supreme secret कळाले की स्वतः परमात्मा यानेच सृष्टीची निर्मिती केली. ते या सृष्टीचे संरक्षण देखील करतात आणि सृष्टीचा नाश हा त्यांच्यामुळेच होतो. या शक्तिशाली रूपाचे गुणधर्म थोडक्यात सांगायचे म्हणजे त्यांची विभूती. म्हणून श्रीकृष्ण हे भव्य, वैभवशाली, तेजस्वी असे आहेत. इंग्रजीत या विभूती म्हणजे मेजेस्टिक, स्प्लेंडर, ब्रिलियंट, मॅग्निफिसंट. आपण सृष्टीचा भाग असलो तरी आपल्याला भगवंतांच्या या विभूती सहजासहजी दिसत नाहीत. उदाहरणार्थ, आपल्या आजूबाजूला हवा असते, पण हवा दिसत नाही. हवेला आपण हातात धरू शकत नाही. एखादा फुगा फुगवायचा म्हणजे हवा लागणार आणि एकदा का फुगा फुगला की मग आपल्याला त्या फुग्याच्या मदतीने हवा दिसते. परमात्मा यांचे दिव्य रूप, यांचे गुणधर्म खरं तर आपल्याला दिसत असतात, जसे की सूर्याचे तेजस्वी रूप, नद्यांमधले पाणी, आपण म्हणतो तो ओंकार एक शक्तिशाली मंत्र. ही भव्यता ओळखण्याकरता लागतो तो एक आध्यात्मिक दृष्टिकोन. श्रीकृष्ण या पहिल्या श्लोकात Arjun आशी बोलताना म्हणतात, वक्षयामी हितकामयया. याचा एक अर्थ म्हणजे तुझे कल्याण व्हावे अशी इच्छा.
अशा भावनेने आपण कोणाशी जर संवाद साधला तर काय होईल? एकतर समोरच्या व्यक्तीला आपले म्हणणे पटेल आणि कदाचित त्यांच्या वागण्यात किंवा कृतींमध्ये ते एखादे बदल आणतील. थोडक्यात आपण कोणाला काही सांगताना त्यांच्या भल्याचा विचार करूनच ती गोष्ट सांगू. आणि हे क्वचितच घडतं, नाही का? भगवद्गीतेतील श्लोकांचा अर्थ तर आहेच, पण असे काही वाक्प्रचार आहेत ज्यांचा एक वेगळाच अर्थ आहे आणि हे वाक्प्रचार देखील एक छोटीशी शिकवण देऊन जातात. आज संवाद साधताना तुम्ही काय म्हणत आहात, कसे म्हणत आहात याबद्दल विचार कराल का? अजून असेच पर्ल्स ऑफ विजडम शिकायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.